लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची एक गोष्ट आहे, जी म्हणजे बघा, हक्काचे पैसे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्यांची DBT नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर ट्रांजेक्शन कॅन्सल झाले आणि त्यांना मार्च आणि फेब्रुवारीमध्ये ते पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे अशा लाडक्या बहिणींचे जे ट्रांजेक्शन कॅन्सल झालेले ते पैसे मिळतील का, या संदर्भात हा व्हिडिओ आहे. ट्रांजेक्शन का कॅन्सल होतात वगैरे वगैरे, यापूर्वी मिळायचे का पैसे, सर्व तुमचे प्रश्न जेवढे बी आहेत तेवढे मी क्लिअर करणार आहे. तुर्तास लक्षात ठेवा, उद्या जे आहे कुठल्याही प्रकारचं वितरण जे आहे किंवा गुढीपाडव्याच्या निमित्त कुठल्याही प्रकारचं लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या 10व्या हप्त्याचं वितरण होणार नाही, हेही मी तुम्हाला याच्या पूर्वीच सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आता आपण एक एक मुद्दे पाहूयात. पहिला मुद्दा बघा की यापूर्वी जर आपण विचार केला म्हणजे खूप लक्षात ठेवा, माझी तर सरकारला कळकळीची विनंती आहे की ज्या लाडक्या बहिणींचे ट्रांजेक्शन कॅन्सल झाल्यामुळे पैसे जे आहेत वापस गेले आहेत, तर त्या लाडक्या बहिणींना परत पैसे द्यावेत. कारण की यापूर्वी अशा प्रकारे लक्षात ठेवा, ट्रांजेक्शन कॅन्सल झालं तर सरकारने सकारात्मक भूमिका घेऊन त्यांच्या खात्यामध्ये परत त्यांना पैसे दिले होते. कुणाला? लाडक्या बहिणींना. उदाहरणासाठी सांगतोय, ट्रांजेक्शन कॅन्सल म्हणजे काय? ट्रांजेक्शन कॅन्सल म्हणजे व्यवहार रद्द होणे. आता हा व्यवहार का रद्द होतो? पूर्वी व्हायचा का? हो. याचं कारण काय पहिलं आपण ते समजून घेऊयात. बघा, व्यवहार म्हणजे ट्रांजेक्शन कॅन्सल का होतात ते पहिलं आपण समजून घेऊयात. बघा, आपला आधार नंबर असतो आणि बँक खातं असतं. बँक खात्याला आपला आधार नंबर जोडणे म्हणजेच त्याला आपण म्हणतो DBT करणे. DBTलाच आपण वेगवेगळ्या नावाने ओळखतो, जसं की आधार सीडिंग, आधार मॅपिंग किंवा DBT. आता ही DBT कशी करायची असती? बँकेमध्ये जाऊन किंवा NPCI या वेबसाईटच्याद्वारे तुम्ही करू शकता. झालं असं की बऱ्याचशा लाभार्थ्यांनी आधार नंबर बँक खात्याशी जोडलेला नव्हता, म्हणजेच DBT केलेली नव्हती, त्यामुळे त्यांना त्यांच्या ज्या काही बँक खात्यामध्ये जे काही शासनाने जे पैसे पाठवले DBT नसल्यामुळे ते कॅन्सल झाले. म्हणजे खात्यामध्ये त्यांना ते पैसे रिसीव्ह करता नाही आले, कारण की DBT झाली नव्हती. किंवा या व्यतिरिक्त पण टेक्निकल कारणामुळे DBTमध्ये Aadhaar mapping does not exist अशा प्रकारचा एरर त्या लाडक्या बहीण योजनेच्या वेबसाईटच्या पोर्टलवर दिसत होता आणि यामुळे त्या लाडक्या बहिणींचा व्यवहार म्हणजे ट्रांजेक्शन कॅन्सल होऊ लागले. परंतु आपण या आधार नंबर आणि बँक खात्याला जोडण्याची जी प्रक्रिया आहे पूर्वीची, बरं का, पूर्वी जर आपण विचार केला तर म्हणजे पूर्वी म्हणजे जुलै ते जानेवारी या दरम्यान जर पाहिलं तर ज्यांचे ज्यांचे ट्रांजेक्शन कॅन्सल झाले होते त्यांना पैसे मिळाले होते का? तर उत्तर आहे होय. बघा, जुलै ते जानेवारी या दरम्यान ज्या ज्या लाडक्या बहिणींचे ट्रांजेक्शन कॅन्सल झाले होते अशा लाडक्या बहिणींना त्यांचे कॅन्सल झालेले पैसे ज्यावेळेस त्यांनी परत DBT केले त्यांच्या खात्यामध्ये यायचे. पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा एक आता यावेळेस जे आहे लक्षात ठेवा, कॉमन जे आहे प्रश्न आहे किंवा त्यांची समस्या आहे की आमचे मागचे DBT नसल्यामुळे जे काही पैसे कॅन्सल झाले होते, म्हणजे खास करून मग ते कोणत्या महिन्यापासून असू शकतात, पण आम्हाला जे आहे फेब्रुवारी आणि मार्चच्या दरम्यान आम्हाला सध्या म्हणजे आता सध्या म्हणजे कोणचा याच्या अगोदरचा एक फेब्रुवारीचा महिना आणि आत्ताचा एक मार्चचा महिना, तर या महिन्यामध्ये आम्हाला आमचे पैसे आलेले नाहीत. कोणते पैसे? DBT जे आहे, DBTचं जे काही ज्याला आपण म्हणूया ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाल्यामुळे, DBTमध्ये काही प्रॉब्लेम असला तर ट्रान्झॅक्शन कॅन्सल होतं, अदरवाईज होत नाही. मी तुम्हाला ते पण सांगतो आहे. DBTमध्ये कॅन्सल काही प्रॉब्लेम असला तर ट्रान्झॅक्शन कॅन्सल होतं. ट्रान्झॅक्शन कॅन्सल होणे म्हणजे व्यवहार रद्द होणे. आता व्यवहार रद्द झालेले जे पैसे असतात सरकारने जे पाठवलेले असतात तुम्हाला 1500 1500 1500 रुपये, काही काहींच्या खात्यामध्ये 7,500 जमले असतात, कोणाच्या खात्यामध्ये 10,500 जमलेले असतात, कोणाच्या खात्यामध्ये 5,000 असतात, 5,500 सॉरी 6,000 असतात, कोणाच्या खात्यामध्ये कमी अधिक 3,000 असतात, 1,500 असतात. तर ते जे पैसे आहेत तर ते पैसे तुम्हाला DBT केल्याच्या नंतर मिळत होते. पण आता फेब्रुवारी आणि मार्चमध्ये अशा प्रकारची आपल्याला जी आहे गोष्ट खूप कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणींचे DBTचे ट्रान्झॅक्शन कॅन्सलच्या अभावी त्यांचे पैसे मिळाले नाही तर त्यांना पैसे देण्यात यावे. जरी करता समजा मार्चमध्ये, आता फेब्रुवारीमध्ये तर बऱ्याचशा लाडक्या बहिणींना मिळाले नाही ट्रान्झॅक्शन कॅन्सलमुळे, पूर्वी मिळायचे मान्य आहे, पण ज्या बी काही लाडक्या बहिणींचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाल्यामुळे पैसे मिळालेले नाहीत त्यांना आवर्जून जे आहे त्यांच्या फॉर्मची दखल घेऊन त्यांना ते पैसे देण्याचं काम करावं, ही या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. म्हणजे सध्या जर आपण पाहिलं फेब्रुवारी आणि मार्च तर या दरम्यान जे आहेत तर व्यवहार कॅन्सल झालेले पैसे मिळालेले नाहीत. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालेले पैसे आहेत तर येणाऱ्या टायमामध्ये जे आहे मिळावेत अशी आपली इच्छा आहे. खास करून एप्रिलच्या 10व्या महिन्यामध्ये धाड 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 ज्यांचे ज्यांचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाल्यामुळे पैसे थांबलेले आहेत त्या लाडक्या बहिणींना त्यांचा लाभ जावा. का? त्याचं साधं सिंपल कारण असं आहे की ते त्यांच्या हक्काचे पैसे होते, त्यांना मिळालेले होते, परंतु त्या लाडक्या बहिणींनी त्यांनी DBT म्हणजेच आधार खातं, आधार नंबर बँक खात्याला जोडलं नसल्यामुळे, आधार मॅपिंग, आधार सीडिंग, DBT जे बी काय म्हणाल तुम्ही, ते केलं नसल्यामुळे व्यवहार रद्द झाला किंवा त्यांना माहिती नव्हतं, म्हणजेच ते त्यांच्या हक्काचे पैसे असून पण वापस गेले. पण फेब्रुवारी आणि मार्चमध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींना मिळाले नाही, तर त्या लाडक्या बहिणींच्या फॉर्मची दखल घेऊन त्यांना एप्रिलच्या 10व्या हप्त्यामध्ये जरूर जे आहे सकारात्मक पाऊल उचलून त्या लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे द्यावेत, ही या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. महत्त्वाचं म्हणजे बघा, नक्कीच यावर सकारात्मक पाऊल घेतल्या जाईल, कारण की असं नाही की यावर कुठल्या प्रकारची स्पष्ट भूमिका सरकारची पुढे आलेली नाही. यापूर्वी दिले होते, म्हणजे नक्कीच मार्च आणि फेब्रुवारीमध्ये पण जे आहे लाडक्या बहिणींना ज्यांचे ज्यांचे राहिले तर ते एप्रिलमध्ये देण्याची जी आहे नक्कीच सरकार जे आहे प्रयत्न करेल, अशा प्रकारची आपण आशा या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करूयात. पण नक्कीच या संदर्भात जे आहे सकारात्मक पाऊल येणाऱ्या टायमामध्ये घेतला जाईल अशी अपेक्षा करतो, कारण त्याचं मी साधं सिंपल तुम्हाला लॉजिक सांगितलेलं आहे, ते तुमच्या हक्काचे पैसे आलेले होते, त्यामुळे तुम्हाला आलेले पैसे परत गेले म्हणजे याचा अर्थ ते तुमचेच होते.
तुम्हाला आलेले होते. आता ते कॅन्सल जरी झाले असतील, काही लोकांना मिळाले, मग तुम्हाला पण मिळायला पाहिजे. या प्रमाणात जे आहे येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच सकारात्मक जे याच्यावर निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा करूयात. आणि एप्रिलच्या 10व्या हप्त्यामध्ये तरी ॲटलिस्ट ज्यांचे ज्यांचे व्यवहार कॅन्सल झाले होते अशा लाडक्या बहिणींना परत ते त्यांचे जे व्यवहार कॅन्सल झाल्याचे पैसे मिळतील अशी अपेक्षा करूयात. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून काही जर किंवा या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. तुम्हाला माहिती आहे की कधी पण आपल्या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट दिल्या जाते, कुठल्याही प्रकारची फेक न्यूज वगैरे आपल्या चॅनलवर दाखवल्या जात नाही, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की विचारा. धन्यवाद.